ज्योतिबा दर्शनाला जाताना मोटारसायकल घसरून महिला ठार झाली तर पती व मुलगा जखमी झाले. ही घटना शनिवारी सकाळी 8:30च्या सुमारास घडली. गौरी तेजस गायकवाड, वय 35, राहणार वाठार, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा असे मृत महिलेचे नाव आहे. तर पती तेजस व मुलगा हार्दिक जखमी झाले. त्यांच्यावर CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, तेजस गायकवाड हे लष्करी सेवेत आहेत. सुट्टी असल्यामुळे पत्नी व मुलासह ते ज्योतिबा दर्शनासाठी जात होते. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर अंबप फाट्याजवळ त्यांची मोटारसायकल घसरून तिघेही रस्त्यावर पडले. या अपघातात गौरी यांना गंभीर इजा झाल्यामुळे त्या बेशुद्ध पडल्या. त्यांना रुग्णवाहिकेतून CPRमध्ये उपचारासाठी दाखल केले, मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. पती तेजस यांनी हेल्मेट घातल्यामुळे ते बचावले, तर मुलगा किरकोळ जखमी झाला. या अपघाताची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक विलास भोसले करत आहेत.